टाकळी सिकंदर येथे मालकाची दुचाकी न सांगता का नेला म्हणून एकाला 8 जणांकडून काठीने जबर मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथे राहुल प्रकाश गायकवाड, वय 24, राहणार टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ याला दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास मालकाची दुचाकी न सांगता का नेला म्हणून त्याला साहिल चव्हाण, उमेश तेरवे व इतर 6 जणांनी मिळून काठीने आणि लाताबोक्याने जबर मारहाण केली. या मारहाणीत राहुल याच्या पाठीला जखम व सर्वांगास मुकामार लागल्याने त्याला फुलचिंचोली येथील एका खाजगी दवाखान्यात उपचार करून पुढील उपचारासाठी मोहोळ येथील सरकारी दवाखान्यात दाखल केले. तेथून रेफरने दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात वडील प्रकाश यांनी दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून रविवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.